चहा हा पदार्थ भारतात फार लोकप्रिय आहे. त्यात अनेक प्रकार आहेत, त्यापैकी एक म्हणजे गुळाचा चहा. गुळाचा चहा हा पारंपरिक आणि आरोग्यदायी पेय म्हणून ओळखला जातो. साखरेऐवजी गूळ वापरून तयार होणारा हा चहा चवीला वेगळाच आणि सौम्य गोड आहे, शरीराला ऊब देणारा असतो. ग्रामीण भागामध्ये तर या चहाला विशेष महत्त्व दिलं जातं. हा चहा पौष्टिक आहे. तुमचा गुळाचा चहा नासतो का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चहात गूळ घालण्याचं परफेक्ट टायमिंग. चहा न नासता मस्त होईल कडक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये कपभर पाणी घ्यायचं. पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण एक वेलची टेचून घालूया. आता यामध्येच आपण किसलेलं आलं घालून घेऊया. आलं घालून झाल्यानंतर हे पाणी उकळू द्यायचं आहे जरासं आणि मग यामध्ये चहा पावडर घालायची आहे एक चमचा. एक कप चहा करणार आहे त्यासाठी एक चमचा मी चहा पावडर घालून घेतली आहे. चहा पावडर चांगली उकळली म्हणजे आपला चहाला रंग चांगला येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आता इथे आपण चहा पावडर चांगली उकळवून घेतलेली आहे आणि मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे आता दूध. दूधसुद्धा घालताना मी थोडंसं गरम करून घातलेलं आहे, म्हणजे चहा पटकन उकळला जातो. चहा पावडर छान अशी उकळली गेलेली आहे. आता दूधसुद्धा यामध्ये आपण चांगलं उकळवून घेऊया. आल्याचा अर्क, वेलचीचा अर्क छान मस्तपैकी या चहामध्ये उतरलेला आहे, मस्त असा वास सुटलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचा आहे चिरलेला गूळ. बाजारामध्ये गूळ पावडर मिळते, तिचा वापर केला तर अजून सोपं जातं. गूळ सगळ्यात शेवटी घालणं गरजेचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सुरीने चिरून गूळ घालणार आहे. किसलेला गूळ घातला तरीही चालेल. की गुळामध्ये नैसर्गिक गोडवा असतो आणि तो साखरेपेक्षा जड नसतो, त्यामुळे गुळाचा चहा पिल्यामुळे जो शरीराला ऊर्जा मिळते, त्यामुळे अजून उत्साही आणि आपल्याला ऊर्जावान वाटतं. तर हे बघा, सगळ्यात शेवटी आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ जर आधी घातला तर चहा फुटतो. गूळ घातल्यानंतर लगेचच आपल्याला एक उकळी आणून गॅस बंद करायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग गूळ घालायचा आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी हा गुळाचा चहा केलेला आहे. खूप छान टेस्टी लागतो. गूळ विरघळेपर्यंत बारीक गॅसवरती जरी आपण हा चहा ठेवला तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने हा गुळाचा चहा चवीला खूप छान वेगळाच लागतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा आपला गुळाचा पौष्टिक चहा या थंडीमध्ये नक्की करून बघा. थंडीमध्ये ऊर्जा मिळेल, उष्णता मिळेल शरीराला आणि खूप उत्साही वाटतं. तर असा हा आयुर्वेदिक आपला गुळाचा चहा तयार झालेला आहे. मस्त गरमागरम प्यायचा आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.